मित्र हो, दसरा मेळावा संपलेला आहे. म्हणजे दोन्हीकडचा दसरा मेळावा, शिवसेनेचा एकनाथ शिंदेंचा गोरेगावातला आणि शिवाजी पार्कवरचा चिखलातला पावसातला उद्धव ठाकरेंचा. म्हणजे महानगरपालिकांचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. आणि आत्ता या महानगरपालिकांच्या ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत या अगदी आपल्या जीवाच्या आकांताने हे राजकीय पक्ष लढणार आहेत. जो या निवडणुका जिंकेल तो पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणावर हावी होऊ शकणार अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आपण 19 तारखेला एक व्हिडिओ केला होता, आपल्याला आठवत असेल. वसई विरारचे जे महापालिका आयुक्त आहेत अनिल पवार, त्यांच्यावरती जी धाड पडली होती ईडीची, त्यानंतर आपण असं म्हटलं होतं ठाण्यात सुद्धा म्हणजे ठाणे जिल्ह्यात काही मोठे मासे गळाला लागतील, काही मोठ्या माशांना जाळ्यात पकडलं जाईल, हे या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या आधी होईल. आणि आता नेमकं तसंच झालेलं आहे. ज्या ठाणे महानगरपालिकेमधला एक असा रावण अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडलेला आहे, त्यामुळे रावणाचा हा एक पहिला मुखवटा आता तुरुंगात पोहोचलेला आहे. पण तो किती वेळ तुरुंगात राहणार? आणि हा रावण ज्या वेळेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कचाट्यात सापडला त्यावेळेला ठाणेकरांनी सुद्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे येत आपला निषेध मुख्यालयाच्या जवळ आणि नौपाडा पोलीस ठाण्याच्या जवळ व्यक्त केला. हे ठाण्यामध्ये जे काही घडलेलं आहे ते नेमकं कशाचं द्योतक आहे, याच्यामुळे काय होणार आहे, आणि हा फक्त एकमेव अधिकारी याला जबाबदार आहे का, की ठाण्यामध्ये जसं मुंबईच्या क्राईम ब्रांचमध्ये सुद्धा एक अंडरवर्ल्ड होतं, म्हणजे एक अंडरवर्ल्ड मोडीत काढण्यासाठी क्राईम ब्रांचची स्थापना आहे, म्हणजे गुन्हे विरोधी विभागाची, पण पोलिसांच्या विभागामध्ये सुद्धा किंवा पोलीस दलामध्ये सुद्धा एक गुन्हे विरोधक दलामध्ये टीम्स बनल्या होत्या, गँग बनल्या होत्या, वेगवेगळ्या बड्या गुंडांच्या हितासाठी त्या गँग काम करतात. ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा असं सुरू आहे का, असा प्रश्न पडणारं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. काय आहे हा सगळा मामला आणि यातला खरा रावण कोण आहे, किंवा रावणाचे मुखवटे नेमके किती, कसे आणि कोण गाळून पडणार आहे, ते शक्य आहे का की सगळेच बडे राजकारणी या सगळ्या रावणांना, भ्रष्टाचारी राक्षसांना आशीर्वाद देत आहेत का? आणि ठाणेकरांचा संताप हा अगदी पराकोटीला का पोचत नाही याचंही आपण शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, 29 तारखेला राज्यातल्या एका अत्यंत ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांना मी भेटलो. खरं तर मला एक बातमी माझ्या हाती आली आणि त्या बातमीचा शोध घेण्यासाठी, कारण ती एका ज्येष्ठ IAS अधिकाऱ्याचा जवळपास 400 ते 450 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचं घबाड बातमीच्या स्वरूपात माझ्या हाती लागलेलं आहे. पण कोणत्याही अधिकाऱ्याच्या विरोधात, पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात किंवा शासकीय कर्मचाऱ्याच्या विरोधात तोपर्यंत आपण बोलायचं नाही, बातमी करायची नाही, जोपर्यंत आपल्या हाती काही ठोस पुरावे येत नाहीत, ठोस आकडेवारी येत नाही, तोपर्यंत आपण खोदकाम सुरू ठेवायचं असा माझा स्वतःचा खाक्या आहे. आणि त्यासाठीच अगदी कुठल्याही क्षणी म्हणजे येत्या काही काळामध्ये एक अधिकारी जे ज्यांना मी भेटलो ते राज्याचे मुख्य सचिव होऊ शकतील अशी त्यांची क्षमता आहे. आता शेवटी सचिव होण्यासाठी, मुख्य सचिव होण्यासाठी तुम्हाला राजकीय पाठिंबा लागतो, तुमची ज्येष्ठता लागते, तुमचा वकूब लागतो. अर्थात बिनवकुबाचेही काही लोक झाले आणि त्यांनी मोनोरेलचं जे काही ओझं या मुंबईकरांवर आणि या राज्याच्या जनतेवर टाकून ठेवलेलं आहे त्यालाही काही म्हणजे क्षम्यता नाहीये. पण असे अधिकारीही झाले. पण आता एक आपण जर पाहिलं तर मुख्य सचिव होणारा अधिकारी हा त्या तोडीचा असतो. तर मी अशा एका ज्येष्ठ अधिकाऱ्यांना भेटलो आणि चर्चेमध्ये मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही थोडी प्रतीक्षा करा. ते असं म्हणाले की हे करून काही होणार नाही. ते काहीसे नैराश्य अवस्थेत बोलत होते. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही थोडा वेळ थांबा, बघा काय होतं ते. आणि मी त्यांना भेटल्यानंतर अवघ्या काही अक्षरशः 36 तासामध्ये ही गोष्ट घडलेली आहे. मी त्या अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर एक ठाण्यातल्याच निवृत्त झालेल्या एका कर्मचारी अधिकाऱ्याने, वादग्रस्त अधिकाऱ्याने एक व्हिडिओ व्हायरल केला होता आणि त्या व्हिडिओच्या अनुषंगाने ठाण्यामध्ये प्रचंड चर्चा सुरू झाली होती. ही चर्चा संपूर्ण ठाणे जिल्ह्यात सुरू झाली होती, कारण हा जो shankar patole आहे हा shankar patole म्हणजे भ्रष्टाचाराचा बकासूर आहे. आता मी त्याचं नाव घेण्याचं कारण काय, कारण शक्यतो मी थेट अधिकाऱ्यांचं नाव इतक्यासाठी घेत नाही की जोपर्यंत त्याच्यावर दोषारोप होत नाही किंवा तो सापडला जात नाही. आता काही मोठ्या दैनिकांनी त्यांना पाटोळे वगैरे असं म्हटलेलं आहे, पण इतका भ्रष्टाचार आणि इतका संताप जर नागरिकांचा तुमच्या विरोधात होत असेल तर मग मात्र तुम्हाला एकेरीतच नव्हे, लोकांनी तुम्हाला जोडे मारले पाहिजे. मित्रांनो, आता ठाण्यामध्ये झालंय असं की अनेक वयस्कर नागरिक की ज्यांच्या मालमत्ता या कोणीतरी बळकावण्याचा प्रयत्न करतंय किंवा त्या विकसित करण्याचा प्रयत्न करतंय आणि त्यांची मुलं विदेशात आहेत, त्यांची मुलं इथे नाही आहेत, पण अशा अनेक ज्येष्ठ नागरिकांना लुटलं लुबाडलं जातंय. हे मी अत्यंत माहितीनुसार सांगतोय. आता हा जो shankar patole आहे याला पण याचा सुद्धा मामला असाच होता. एका ज्येष्ठ नागरिक, एका बाजूला इथले राजकारणी जे आहेत मग ते सगळ्या पक्षांचे, ते आपण किती सद्भावनी आहोत, आपण किती कणव एखाद्याबद्दल व्यक्त करतोय असं दाखवत असतात. बरं, त्यासाठी एक कुठला तरी राजकीय पक्ष असण्याची गरज नाही, सगळे राजकीय पक्ष हे तशाच पद्धतीत काम करतात. आता हा जो shankar patole आहे हा ठाण्यातली जी बलदंड राजकीय व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचं मांडलिकत्व घेणारा असा हा अधिकारी आहे. आता याच्यासाठी एक कोणीतरी ऋषी मुनी काम करत होते आणि त्या ऋषी मुनींकडे या सगळ्या शंकराच्या जटा ज्या काय आहेत त्या सोपवण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळे या शंकर पाटोळेला ज्या वेळेला हे प्रकरण कसं आहे ते तुम्ही समजून घ्या. हा ज्या विकासकाने जी तक्रार केलेली आहे त्याला मी व्यक्तिगत ओळखतो. अत्यंत तरुण, स्वावलंबी, मराठी बांधकाम व्यावसायिक असा तो व्यावसायिक आहे. आता याने एक तिथे जागा विकत घेतली नौपाडा या परिसरामध्ये आणि ती जागा ज्या मालकाकडून विकत घेतली त्या मालकाला त्यांनी हे सांगितलं होतं की तुमच्या इथे ही जे 3 बांधकामं दिसत आहेत अनधिकृत ती मला तुम्ही काढून द्या. तर ते जे वयस्कर गृहस्थ होते ज्यांची ती मूळ जागा होती ते 87 वर्षाचे होते. तर ते म्हणाले हे काही मला शक्य नाहीये आणि मला जर शक्य असतं तर मी ते काढलं असतं, पण मला तुम्ही आता या वयामध्ये इथे खेटे घालायला लागू नका, कारण इथले अधिकारी हे हाडामासांची माणसं नाहीयेत, ते जिते जागते दगड झालेले आहेत आणि त्यांना पाझर फुटत नाही. तर ते म्हणाले की हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण तो विकासक मला माहिती आहे, या शंकर पाटोळेच्या अक्षांश रेखांश मला माहिती आहेत आणि याच्या सगळ्या गोष्टी यांची संपूर्ण मोडस ऑपरेंडी मला माहिती आहे आणि त्यामुळे मी अधिकारवाणीने त्याच्यावर बोलण्याचं धाडस करतोय. तर या 87 वर्षाच्या आजोबांना ते जमणार नव्हतं म्हणून या विकासकाने एका आपल्या मित्राला सांगितलं की इथे आपल्याला काम करायचंय. त्यांनी सुशांत सुर्वे नावाच्या एका सद्ग्रस्तांना त्यांना भेटवलं. हा सुशांत सुर्वे याने या शंकर पाटोळेकडे यांना घेऊन गेला या विकासकाला आणि त्यांनी सांगितलं 20 लाख रुपये लागतील. तर तिथे ठाण्यातली एक पद्धत कशी आहे की तिथे कागदावर बऱ्याचदा लिहून दाखवलं जातं, कॅल्क्युलेटरवर तुम्हाला लिहून दाखवलं जातं. हे जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत ते अशा पद्धतीत काम करतात, तुमच्या मोबाईलवर लिहून तुम्हाला आकडा दाखवतात, ते तोंडाने काहीच बोलत नाहीत. आता झालं असं की याने 20 लाख रुपये दाखवले, या 20 लाखापैकीचे काही पैसे पटकन हवे होते तर ते 10 लाख रुपये या विकासकाने आपल्या पत्नीच्या खात्यावरून या सुशांत सुर्वे नावाच्या व्यक्तीच्या नावावर पाठवून दिले आणि त्याच्यानंतर जुलै ते ऑगस्ट या दरम्यान ह्या ज्या अनधिकृत 3 जे काही बांधकामं होती त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या. किती? 2 नोटिसा पाठवण्यात आल्या, पण त्याच्यावर कारवाई नाही झाली. याचं कारण काय मित्र हो, तर रिव्हर्स गेम, ज्याला ठाण्याच्या भाषेत म्हणतात. हा रिव्हर्स गेम म्हणजे काय, ज्यांचं अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्याकडूनही पैसे घ्यायचे, ज्यांना काढून हवंय त्यांच्याकडूनही पैसे घ्यायचे. म्हणजे प्रशासकीय नीचतेची हद्द आहे तिथे. आणि मग हे सगळं होत असताना ते वयस्कर आजोबा अक्षरशः रडकुंडीला आले, कारण त्यांना पुढचे पैसे हवे होते, त्यांना व्यवहार पूर्ण करायचा होता आणि हा जो बांधकाम व्यावसायिक आहे त्यालाही आपलं काम सुरू करायचं होतं, कारण तो काही नुसतं मौजमजेसाठी ती जमीन घेत नव्हता. पण मग अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये यांनी पुन्हा त्याला जाऊन भेटायला सुरुवात केली. कोणाला? या बांधकाम विकासकाने त्या पाटोळेला. तर पाटोळेने पुन्हा त्या कागदावरच लिहून दाखवलं की किती पैसे पाहिजे. ते किती पैसे पाहिजे होते, थोडं जरा सावरून बसा, 50 लाख रुपये हवे होते. त्यातले त्यांनी लिहिलं होतं 25 आधी आणि 25 कामानंतर. मित्र हो, हा जो पाटोळे आहे हा 2005 मध्ये समाज विकास अधिकारी म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत आला, म्हणजे किती 20 वर्षापूर्वी. आणि मग तेव्हा हे जे पद आहे हे सहाय्यक आयुक्त पद असं ते पद होतं. म्हणजे त्या पदाचा समाज विकास अधिकारी आणि मग सहाय्यक आयुक्त पद म्हणून मग त्याला तिथे नौपाडा या परिसरामध्ये कोपरीमध्ये त्याला रुजू करून घेण्यात आलं. आणि थोड्या वेळात म्हणजे हा अत्यंत बदमाश अधिकारी कसा असावा तर त्याचं हे अत्यंत मूर्तिमंत उदाहरण. आता मी त्याला बदमाश का म्हणतोय हे तुम्ही समजून घ्या. जेव्हा एखादा अधिकारी, आता हा काही एकमेव अधिकारी नाही हा भ्रष्ट, तिथे म्हणजे अगदी मांदियाळी आहे. आता एक सदग्रस्त जे आहे ज्यांनी ही व्हिडिओ व्हायरल केली ते तर अगदी उत्तर प्रदेश मधल्या बड्या बड्या गँगस्टर्स बरोबर त्यांची उठबस असते. आता त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला होता. आता ते या सेवेत नाहीयेत, त्यामुळे त्यांना काय असं वाटलंय की आता आपण हिमालयात जाऊन तपश्चर्या केली की आपण ठाणे महानगरपालिकेचे किंवा ठाणे महानगराचे आपण जसे महापौर असतात ना तसे हे ऋषी मुनी होणार आहे. तर या असं काही ते शक्य नाहीये. याचं कारण असं आहे, ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळी सुद्धा आहेत आणि त्यामुळे या ज्या अधिकाऱ्याने ही व्हिडिओ व्हायरल केलेली आहे त्या अधिकाऱ्याचं आणि या शंकर पाटोळेचं प्रचंड हाडवैर होतं. आता इथे हे तर कसं आहे बघा, तिथे मुंब्रा, कळवा, खारेगाव या परिसरामध्ये अफाट अनधिकृत बांधकामं सुरू झाली. ती कधी झाली तर ती या कोविडच्या काळात झाली. याचं कारण काय आहे की अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत या शंकर पाटोळेवर विभागीय चौकशी सुरू होती आणि ती विभागीय चौकशी एका उत्तम दिवसाचा मुहूर्त काढून गुंडाळून टाकण्यात आली आणि ती गुंडाळल्यानंतर याला ती चौकशी सुरू होते तेव्हा याला बढती मिळाली, पण मग ती बढती मिळालेलीच आहे. मग आता काय, हा तर म्हणजे थोरा मोठ्यांचा झालेला आहे shankar patole, आणि म्हणून ते उचलून बाजूला टाकण्यात आलं. आता हे सगळं झाल्यामुळे झालंय असं की तिथली जी बरं त्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनेक लॉबी आहेत, म्हणजे पक्षांच्या नाही म्हणत मी, अधिकाऱ्यांच्या. आता तिथे एक सदग्रस्त असे आहेत, बरं इथला प्रत्येक माणूस आता जे बरं त्याच्यात एक आणखी गंमत बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये शासनाकडून काही अधिकारी जातात आणि ते तर म्हणजे सचिन तेंडुलकर सारखी बॅटिंग करतात. एक सदग्रस्त आहेत जे शासनाकडून आलेले आहेत, ते नावाचे सचिन आहेत, बॅटिंग तर धुवाधार करतात, दिवसभर बारमध्ये बसलेले असतात, अत्यंत बाहेरख्याली अधिकारी, कोणाचंही ऐकत नाही, नागरिकांना जुमानत नाही, सर्वसामान्यांचं तर म्हणजे सर्वसामान्यांना तर तिथे काही किंमतच नाहीये. आणि हे ह्या शंकर पाटोळेचं वाटोळं होण्याचं कारण काय ते तुम्ही समजून घ्या. यांना असं वाटतं की यांना हवी असलेली लाच किंवा भ्रष्टाचारातले पैसे हा यांचा अधिकार आहे. मित्र हो, सरकार यांना पगार देतं, पण तरीही स्क्वेअर फूट मागे म्हणजे चौरस फुटामागे अनधिकृत बांधकामासाठी ठाण्यामध्ये 200 रुपये ते 700 रुपये, जो मला माहिती आहे तो, हा आता याच्यापेक्षा अधिक जर दर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही तो मला मेसेज करून कळवू शकता. आता खारेगावमध्ये एक इमारत 8 ते 10 मजल्यांची उभी करायला 3 महिने डोक्यावरून पाणी. पहिला स्लॅब पडला, प्लिन झाली की पैसे द्यायचे, मग पहिल्या स्लॅबला आणि स्लॅब वाईज पैसे द्यायचे. आता हा जेव्हा समाज अधिकारी होता ना, तेव्हा या पाटोळेने जवळपास काही शेकडोच्या घरामध्ये म्हणजे शेकडोच्या संख्येमध्ये बोगस लोकांना घरं दिलेली आहेत, बोगस लोकांचे जी काय निवासाची अधिकारपत्र आहेत ती दिलेली आहेत, त्यांना वास्तव्याचे दाखले आणि त्यांच्या वास्तव्याचे पुरावे, प्रचंड घोटाळा आणि भ्रष्टाचार, माजोरडेपणा याचं नाव आहे shankar patole. आता ठाण्यातल्या राजकीय व्यवस्थेमध्ये त्याची उठबस असल्यामुळे आणि कुणी त्याला हात लावायचं धाडस करत नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. पण याला बघा, जेव्हा एखाद्या अधिकाऱ्याला, आता तुकाराम मुंडे असतात, तुकाराम मुंडे ज्या वेळेला बदलून जातात अनेक लोक त्यांच्यासाठी नागरिक येतात किंवा इतर काही लोक असतात. आमचे महेश झगडे होते, महेश झगडेंसाठी लोक आले होते. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकरांसाठी जेव्हा ते निवृत्त झाले तेव्हा लाखो नागरिक, काही शेकडो नागरिक तिथे आले होते. चांगल्या अधिकाऱ्यासाठी लोक येत असतात, पण जेव्हा तो अधिकारी इतक्या मस्तवालपणे नागरिकांना, तिथल्या रहिवाशांना, तिथल्या अभ्यागतांना किंमत देत नाही, ते जेव्हा कळलं की याला याच्या केबिनमध्ये आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धाड पडली आहे, जशी बातमी कळली ठाण्यामध्ये, अनेक लोक ज्यांची याच्याकडे कामं होती ती, काही लोकांनी याच्यावरती काही वस्तू फेकून मारल्या, काही लोकांनी याच्या विरोधात निषेधाच्या घोषणा दिल्या. याच्यावरून तुम्ही समजू शकता की हे काय आहे. आता 2021 मध्ये हा आधी नौपाडा विभागात बसायचा. बरं, हा नौपाडा विभाग जो आहे ना, हा एक आणखी बदनाम विभाग करून ठेवलाय, कारण इथे अनेक असे अधिकारी बसायचे जे आपल्या टेबल खुर्चीवर बसून धूम्रपान करायचे. या ठाण्यामध्ये जो काही फेरीवाल्यांचा प्रचंड मोठा गदारोळ सुरू आहे, हे सगळे लोक या नौपाड्यातल्या महापालिकेच्या कार्यालयात संध्याकाळी 6 नंतर तिकडे यायचे आणि त्यानंतर तिथे बाउन्सरच्या आणि बॉडीगार्डच्या वातावरणात फिरणारा एक वादग्रस्त अधिकारी, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ठाणेकरांना हा अधिकारी माहीत नसेल तर कदाचित त्यांना गडकरी रंगायतनच्या शेजारचा तलावही माहीत नसेल असं तुम्ही समजून चला. इतका भ्रष्टाचार आणि इतका गोंधळ, आणि या सगळ्या गोष्टीवर स्वतः लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, गृह मंत्रालय, मुख्यमंत्री कार्यालय हे स्वतंत्रपणे काम करत आहे. आणि बघा, ज्या दिवशी 47वा वर्धापन दिन होता त्याच दिवशी या शंकराच्या जटा उपटल्या गेल्या, कारण त्याच दिवशी या पाटोळेचं वाटोळं होणारा जो व्हिडिओ होता तो तो व्हायरल झालाच होता. पण या अधिकाऱ्यांमध्ये असलेली जी आपसी रंजिश आहे किंवा आपल्या एकमेकाचा जो वाद आहे तो तो इतका प्रचंड आहे की तुम्ही ज्याचं नाव ते इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांचे व्यभिचाराची प्रकरणं, भ्रष्टाचाराची प्रकरणं, यांच्या मालमत्ता बेंगलोर, गोवा, राजस्थान, त्याचप्रमाणे लोणावळा, खंडाळा, अलिबाग, कोकण आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जमिनींची खरेदी इथल्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि या सगळ्याच्या नोंदी, या सगळ्याची यादी आता ही मी आपल्याला 19 तारखेला सांगितलं होतं की मोठे मासे जाळ्यात येतील. shankar patole हा त्यातला एक शार्क मासा आहे असं तुम्ही समजा. पण या शार्कचे इतर काही भाऊबंद आहेत जे नवी मुंबईमध्ये बसतात, जे सिडकोमध्ये बसतात, त्यांचे सुद्धा नंबर लागणार आहेत. ठाणे पोलिसांमध्ये काही लोक बसतात, त्यांचेही नंबर लागणार आहेत. इतकंच नव्हे तर मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा जिथे जिथे ठाण्याच्या भ्रष्टाचाराचा संबंध येणार आहे किंवा मुंबईतल्या भ्रष्टाचाराशी संबंधित गोष्टी उजेडात येणार आहेत, तिथे तिथे कारवाई होण्याचे संकेत मिळत आहेत. मित्रांनो, पण या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सुरू आहेत तर आपण कशावर बोलतोय? आपण बोलतोय ते ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींवर, महापालिकेतल्या भ्रष्टाचारावर. हा व्हिडिओ खूप मोठा होऊ नये याच्या काळजी खातर मी आपल्याला ठाणे महानगरपालिकेमध्ये येणारा जो करनिर्धारण विभाग आहे त्यातला घोटाळा काय आहे आणि पुण्यातल्या एका संस्थेला जे काम देऊन आपलं उत्पन्न वाढलंय असं भासवण्याचा आणि दाखवण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या मागे किती खोल पाळंमुळं गेलेली आहेत भ्रष्टाचाराची, ही सुद्धा मी आपल्याला सांगण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणार आहे. पण तोपर्यंत आता या पाटोळेला लवकरात लवकर बाहेर कसं काढायचं याच्यासाठी यंत्रणा राबणार की या पाटोळेनंतर आणखी कुणाकुणाचं वाटोळे होणार हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. पण ठाणे महानगरपालिका किंवा इथली अनधिकृत बांधकामं, इथला भ्रष्टाचार याची जी समस्या आहे ती आता सगळ्याच राजकीय पक्षांना आणि दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या डोक्याला डोकेदुखी झालेली आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार जर निपटून काढायचा असेल तर नेमकं काय करायला हवं? अगदी तुमच्या डोक्यात आलेले किंवा तुमच्या विचारात आलेले संक्षिप्त शब्दातले दोन पर्याय आम्हाला तुम्ही लिहून कळवा. हे पर्याय ठाण्यातल्या राजेशाही सत्तेपर्यंत किंवा तिथल्या कर्त्या धर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील किंवा तुमचे जे काही आम्हाला आलेले जवाब असतील त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तूर्त आपण टाईम महाराष्ट्र बरोबर जोडलेले राहा आणि जुळलेले राहा. धन्यवाद.